दिल्लीमध्ये सोमवारी लाल किल्ल्याजवळ मोठा स्फोट झाला आणि त्यात अनेकांचा मृत्यू झालाय, अनेक जण जखमी झाले. मात्र दिल्लीमध्ये यापूर्वी अनेकदा स्फोट झाले. सोमवारी झालेल्या या स्फोटामुळे 20 वर्षांपूर्वी झालेल्या एका स्फोटाची तीव्रतेनं आठवण झाली. 29 ऑक्टोबर 2005ला एकामागोमाग एक झालेल्या 3 स्फोटात सुमारे 62 जणांचा मृत्यू झाला आणि 100हून अधिक जण जखमी झाले. तो दिवस होता दिवाळीचा पहिला दिवस, त्यामुळे दिल्लीत अत्यंत उत्साहाचं वातावरण होतं. मात्र तो उत्साह त्या स्फोटानं कसा झाकोळला गेला बघूया.
दिल्लीमध्ये सोमवारी संध्याकाळी एका चालत्या कारमध्ये स्फोट झाला आणि दिल्लीकरांमध्ये एकाच वेळी भीती, संभ्रम, दहशत निर्माण झाली. एकच खळबळ उडाली. या स्फोटानं काही दिल्लीकरांना 20 वर्ष आणि 12 दिवसांपूर्वी झालेल्या स्फोटांच्या मालिकेचीच आठवण झाली. 29 ऑक्टोबर 2005ला धनत्रयोदशीचा उत्साह सर्वत्र होता. दिल्ली दिवाळीच्या झगमगाटानं उजळून निघाली होती. बाजारात दिल्लीकरांची एकच झुंबड उडाली होती. मात्र संध्याकाळी 5:38 ते 6:05 दरम्यान अचानक स्फोट झाले. पहाडगंज, गोविंदपुरी आणि सरोजिनी नगर अशा 3 ठिकाणी एका मागोमाग एक स्फोट झाले. पहिला स्फोट झाला तो पहाडगंजमध्ये. वेळ होती संध्याकाळी 5:38. पहाडगंजच्या नेहरू मार्केटमध्ये हा स्फोट झाला. एका सराफा दुकानाजवळ स्फोट झाला. धनत्रयोदशीच्या निमित्तानं बाहेर पडलेल्या दिल्लीकरांची एकच धावपळ उडाली. हा स्फोट इतका भीषण होता की अनेकांच्या शरीरांच्या अक्षरशः चिंधड्या उडाल्या. भिंतींना भेगा पडल्या, काचेचा सडा पडला. इथं सुमारे 17 जणांचा मृत्यू झाला. दुसरा स्फोट झाला गोविंदपुरीमध्ये कालकाजी मंदिराजवळ. दिल्ली परिवहनाची बस तिथं उभी होती. प्रवाशांनी खचाखच भरलेल्या बसमधून एक प्रवासी उतरला, मात्र त्याची बॅग त्यानं बसमध्येच सोडली. तितक्यात एका प्रवाशाच्या लक्षात ही बाब आली. त्याला पहाडगंजमधल्या ब्लास्टची कुणकुण लागली होती. त्यांना आरडाओरड करताच बस वाहक आणि चालकांनी प्रसंगावधान दाखवलं. ताबडतोब बस कमी गर्दीच्या ठिकाणी नेली. प्रवाशांना भराभर उतरायला सांगितलं. बस चालक कुलदीप सिंह यांनी बॅग उघडली आणि त्यांना सारा प्रकार लक्षात आला. त्यांनी तातडीनं बॅग उचलून दूर फेकण्याचा प्रयत्न केला. तितक्यात स्फोट झाला, मात्र त्यातून अनेक जण बचावले. स्वतः कुलदीपही वाचले, मात्र त्यांची दृष्टी गेली. तिसरा स्फोट झाला तो सर्वाधिक भीषण होता. सरोजिनी मार्केटमध्ये संध्याकाळी 6 वाजता प्रचंड गर्दी होती. काहींना गोविंदपुरी, पहाडगंज स्फोटांची माहिती मिळाली होती. त्यांनी तातडीनं परतीचा प्रवास सुरू केला, तर काही पूर्णपणे अनभिज्ञ होते. एका ज्यूसच्या दुकानावर एकानं बॅग सोडून पोबारा केला. दुकानावर काम करणाऱ्या एका मुलाच्या ही बाब लक्षात आली. त्यानं त्याच्या मालकाला याची माहिती दिली. त्यांनी बॅगला हात लावून पाहताच त्यात प्रेशर कुकर असल्याचं त्यांना जाणवलं. त्यांनी ती बॅग घेऊन पोलिसांकडे जाण्याचा प्रयत्न केला, मात्र तितक्यात स्फोट झाला. पहिल्या 2 स्फोटांपेक्षा हा स्फोट सर्वाधिक भीषण होता, कारण दुकानातील 2 सिलेंडरचाही यात स्फोट झाला आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. सर्वत्र मानवी अवयवांचा सडा पडला होता.
या स्फोटात 67 नागरिकांचा मृत्यू झाला, तर 100हून अधिक जण जखमी झाले. दरम्यान या स्फोटांची जबाबदारी पाकिस्तानी दहशतवादी संघटना लष्कर ए तोयबानं स्वीकारली होती. पोलिसांनी श्रीनगरमधून तारिक अहमद डार, मोहम्मद फाजिली आणि मोहम्मद रफिक शाह यांना अटक केली. तारिक अहमद डार हा या स्फोटांचा मास्टरमाइंड होता असा पोलिसांना संशय होता. मात्र 12 वर्षांनंतर कोर्टानं त्याला केवळ दोषी ठरवलं, तर इतर दोघांची सुटका केली. डारला 10 वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली. मात्र त्याआधीच त्यानं 11 वर्ष तुरुंगात काढलेली असल्यानं त्याचीही सुटका झाली. मात्र याआधी दिल्लीत अनेक स्फोट झाले. जून 2000 लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटात 2 ठार, 12 जण जखमी झाले. ऑक्टोबर 2005 मध्ये सरोजिनीनगर पहाडगंज बाजारात स्फोट झाले. यात 60हून अधिक ठार तर 200 जण जखमी झाले. September 2008 Connaught Place, Greater Kailash, Karol बागमध्ये स्फोट झाले. यात 25 ते 30 जण ठार झाले, तर 100हून अधिक जण जखमी झाले. मे 2011 मध्ये दिल्ली उच्च न्यायालयाच्या पार्किंगमध्ये स्फोट झाला, मात्र यात जीवितहानी झाली नाही. तर सप्टेंबर 2011 मध्ये दिल्ली उच्च न्यायालयाचं गेट नंबर 5 इथं स्फोट झाला. यात 15 जण ठार झाले, तर 60हून अधिक जण जखमी झाले. 2011 नंतर आता हा स्फोट झालाय, तोही गेल्या काही दिवसांत हरियाणा फरीदाबादमधल्या तपास यंत्रणांच्या कठोर कारवायांमुळे. या कारवायांमुळे घाबरलेल्या दहशतवाद्यांनी दिल्लीत हा तातडीनं स्फोट घडवून आणण्याचा प्रयत्न केला असा संशय आहे. मात्र गेल्या 2-3 दिवसातल्या कारवाया पाहिल्या तर दहशतवाद्यांचे आणखी फार घातक मनसुबे उधळण्यात यश आलेलं आहे. दुर्दैवानं केवळ दिल्ली त्यातून वाचली नाही. Bureau report, NDTV Marathi.